नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी मायक्रोबॅक्सचा प्रतिनिधी गणेश शिंदे. तर आज आपण अ, पेरू या प्लॉटवरती आलेलो आहोत. पिंक तैवान या पेरूची व्हरायटी आहे, गाव भाळवणी. तर अ, बऱ्याच जागेला पावसाचं वातावरण झाले आहे. या पावसाच्या वातावरणात वरून जेवढे रोगाचा प्रादुर्भाव जाणवत आहे, त्याचप्रमाणे एक जमिनीमधून मुळींना बुरशी लागणं असेल, निमेटोडच्या गाठी असेल, यांसारखे बरेच प्रॉब्लेम आपल्याला जाणवत आहेत. तर अ, या शेतकऱ्यांना तो प्रॉब्लेम जाणवला होता. मग यांचा आपण परिचय ही माहिती त्यांच्याकडून घेऊ. तुमचा परिचय शेतकऱ्यांना सांगा.
माझं नाव हरिदास दत्तात्रय कापसे, भाळवणी, तालुका पंढरपूर.
हम्म, हम्म.
मी अं, पिंक तैवानची व्हरायटी लावलेली आहे. गेली चार वर्षापासून बागाचं नियोजन चालू आहे.
हम्म.
अं, ह्या वेळेस अं, एकदम झाडाला लहान पानं आणि शेंडा काय चालत नव्हता.
हम्म.
मग गणेश शिंदे म्हणून त्यांना फोन केला, त्यांनी त्या हिटा हा व्हिटाबॅक्स हे मला खालनं ठिबकमधनं सोडासाठी औषध दिलं.
बॅक्स.
ती औषध सोडल्यापासून आठच दिवसात झाडाचा अं, शेंडा चालायला लागला, निमॅटोडच्या गाठी कमी झाल्या.
त्यात तुम्ही कोणते कोणते औषध वापरले जरा दाखवता शेतकऱ्यांना.
आणि रिझल्ट रिझल्ट शंभर टक्के चांगला आहे.
हम्म.
अं, दुसरी महागाडी औषधं घेऊन जेवढा रिझल्ट भेटत नाही तेवढं ही औषध घेऊन आठ दिवसात रिझल्ट त्याचा भेटला.
हे तुम्ही चार कॉम्बिनेशन दिलं का?
हा, हे हे तुम्ही दिलेले औषध.
निमेटोडसाठी निमेटोबॅक्स, पांढऱ्या मुळासाठी विटाबॅक्स आणि ट्रायकोडर्मा हे बुरशीनाशक.
हा.
म्हणजे जमिनीतल्या जेवढे जेवढे बुरशी आहेत त्यांना हे त्यांनी ह्यांनी कव्हर केलं आणि निमेटो गाठ येतात हे निमेटोडनं कव्हर केलं हे.
हा. हा.
बाकी तुम्हाला रिझल्ट चांगला भेटला, शेंडाही चांगला चांगला लागला.
शंभर टक्के चालायला लागला.
हम्म. बाकी निमेटोडच्या गाठी पडल्या तुम्ही?
नाही, कमी झाले त्या.
हम्म.
निमॅटोडच्या गाठी कमी झाल्याशिवाय शेंडाच चालत नाही.
हा, शेंडा पण चांगला चालायला लागला बघते हे का दिसतंय ते बघ, इकडे.
चालत नाही. हा. हा, पहिलं कमीच होतं, शेंडा चालत नव्हता.
हा.
हे आठ दिवसात शेंडा दिसायला लागला.
हा. चांगला डोलायला लागला शेंडा. बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, जेवढा निमेटोडच्या गाठी खालून कव्हर होत्या किंवा बुरशी जमिनीतनं जेवढी मरल तेवढी मुळे ऍक्टिव्ह होईल.
म्हणजे अगोदर.
पाण्याचा पाणी भरपूर झाडाला अपटेक करणं होईल, पाणी असेल किंवा अन्नद्रव्य असेल, हे सगळं मुळीद्वारे अपटेक होणार आहे. त्यामुळे जेवढं आपण मुळीला जपल तेवढं वर फळ सेटिंग, फुलधारणा असेल किंवा इतर हे सगळं झाडाचं प्रादुर्भाव सगळा जमिनीतून जाणार आहे वर. त्यामुळे जेवढं आपण मुळीला जपल तेवढं चांगलं आहे. धन्यवाद.